तर आज आपण गावाकडची एकदम झणझणीत आणि मस्त रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे शेंगुळे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मिरची, लसूण, जिरं आणि मीठ यांची पेस्ट करून घेतलेली आहे. ती घालून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, आता हे पीठ असं मळताना जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. शक्यतो गावाकडे ही रेसिपी फार प्रमाणात बनवली जाते आणि ही रेसिपी थंडीत तर खूप वेळा बनवली जाते, कारण थंडीत हे शेंगुळे खाल्ले की खूप छान असतं असं म्हणतात. त्याच्यामुळे थंडीच्या दिवसात जास्त प्रमाणात ही रेसिपी बनवली जाते. तर पहा, आता हे पीठही मळून झालेलं आहे आणि आता याला एका साईडला ठेवूया. तोपर्यंत इथं पातेल्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण याचा रस्सा बनवणार आहे आणि त्यामध्ये जिरे घालून याच्यात आपण आपल्याप्रमाणे जेवढे शेंगुळे बनवणार आहे त्याच्यात थोडंसं जास्त असं पाणी घ्यायचं आहे, कारण याला भरपूर वेळ असं शिजत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता पहा, इथे आपण एक एक करून शेंगुळे तयार करून घेणार आहोत. तर आता हे माझ्या आईने बनवले आहे, तर तिला असं खूप छान पद्धतीने हातावरच बनवता येतात. तर मीही आता हे ट्राय करणार आहे. तुम्हाला असं हातावर हे शेंगुळे बनवता येतात का, नक्की मला कमेंट करून सांगा. पहा, छान अशी ही रेसिपी आहे. गावाकडच्या तर प्रत्येकालाच ही रेसिपी माहीत असेल आणि जर आता तुम्हाला माहितीही नसेल तर ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही नक्की एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. फक्त असं गोल करूनही तुम्ही त्याच्यात टाकू शकता. फक्त एवढं करायचं आहे की जेव्हा आपण हे बनवणार आहे, चकलीसारखा आकार द्यायचा आहे. त्याची जी थिकनेस आहे म्हणजे त्याचा जो जाडपणा आहे तो खूप कमी ठेवायचा आहे. जेवढं तुम्ही जाड ठेवणार तर शिजायला तेवढंच उशीर लागतो त्याला. पाहता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण हे जे चकलीसारख्या आकाराचे शेंगुळे बनवलेले आहेत, बघा किती पातळ असे नाजूक शेंगुळे बनलेले आहेत. हे यामध्ये टाकून आता शिजवायचे आहे. शिजायला याला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतो. बारीक गॅसवर छान अशा पद्धतीने याला शिजवायचे आहेत. पहा, एक एक करून याच्यात टाकले आणि थोडं थोडं शिजत आल्यावर ही शेंगुळे असे वर आलेले आहेत. अशाच पद्धतीने पूर्ण पिठाचे शेंगुळे बनवून घ्यायचे आहेत आणि जेव्हा आपण बाकीचे बनवतोय तोपर्यंत हे शिजून असे वर आलेले आहेत. बघू शकता, इतका छान अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मला तर फार आवडते ही रेसिपी, त्याच्यामुळे आता या व्हिडिओद्वारे मीही शिकणार आहे, जेणेकरून माझा व्हिडिओही बनवून होईल आणि मीही ट्राय करून घेईल. हे पहा, छान असं आता हे शिजत आहे.
तोपर्यंत आता इथे मीही बनवायला थोडासा प्रयत्न केलेला आहे. मम्मीसारखे इतके छान तर असे झालेले नाही आहेत, पण खूप हळूहळू असं मी थोडीशी एक बनवलेली आहे. पण चला आता असंच थोडं थोडं ट्राय करून मीही बनवायला तर शिकले आहे. आता एक एक करून हेही या उकळत्या पाण्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे. अर्धा ते पाऊण तास शिजून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा कूट घालून हे बघा छान असे हे शेंगुळे रेडी आहेत. याचं जे सूप आहे ते तर खूप छान लागतं. थंडीच्या दिवसात तुम्हीही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की ही रेसिपी शेअर करा.